देशाचे माजी पंतप्रधान अर्थतज्ज्ञ मनमोहन सिंग यांचं नुकतंच निधन झालंय. त्यांच्या निधनानंतर जगभरातून त्यांना आदरांजली वाहण्यात येते. आज कोल्हापुरात काँग्रेस भवन येथे सर्वपक्षीयांच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना मान्यवरांनी दिवंगत माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. यावेळी शेवटी 2 मिनिटे स्तब्ध उभं राहून त्यांना आदरांजली वाहिली. यावेळी काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सतेज पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, राहुल देसाई, आम आदमी पक्षाचे संदीप देसाई यांच्यासह सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व इंडिया आघाडीच्या वतीनं स्वर्गीय मनमोहन सिंगजींना श्रद्धांजलीसाठी आजची सभा आयोजित केली होती आणि आम्ही कोल्हापुरातल्या सर्वच इंडिया आघाडीच्या घटक पक्षाच्या वतीनं एक कर्तृत्वान नेतृत्व, ज्यांनी देशाचा आर्थिक पाया रचला, किंबहुना जागतिक पातळीवर भारताचं नाव उज्ज्वल केलं, ते त्यांचं या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली आपण आम्ही सर्वांनी अर्पित केली आणि त्यांनी केलेलं कार्य पुढे घेऊन जाण्याची भूमिका आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी घेतली.
तो पाया मजबूत असला की कळस चांगला करता येतो आणि या पाया मजबूतीमुळं कोरोनाच्या काळात सुद्धा भारताला तसा
पत्रकार परिषद घेताना त्यांनी सांगितलं, "History will be kinder to me than media." म्हणजे
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.